नमस्कार, आज आपण महाराष्ट्रीयन रेसिपी कांदा पोहे, कांदा पोह्याची रेसिपी पाहूया. मस्त असे मी हे कांदा पोहे बनवलेले आहेत. कांदा पोह्याचे बनवायचे प्रकार खूप आहेत, त्यातलाच हा एक कांदा पोहेचा प्रकार मी बनवलेला आहे. मस्त असा हा पोहे मी बनवलेले आहेत, ते कसे बनवले त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. चला तर मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहूया. जाड पोहे घेतलेले आहेत, एक मोठी वाटी चाळणीमध्ये घेतलेली आहे, कारण त्यामध्ये धुताना इझिली पाणी बाहेर जातं आणि पोहे एकदम कोरडे होऊन जातात. कांदा एक बारीक चिरलेला, एक कांदा मोठा घेतलेला आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत पाववाटी आणि कोथिंबीर खूप सारे घेतलेले आहे. ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे पाववाटी. 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या आहेत. कढीपत्त्याची पानं, साखर घेतलेली आहे 1 चमचा, साखरेने पोह्याला चव चांगली येते. आणि लिंबू घेतलेला आहे, लिंबाच्या काही फोडी करून घेतलेल्या आहे आणि लिंबाचा 1.5 चमचा एवढा ज्यूस पण करून घेतलेला आहे, रस पण करून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे. मीठ चवीनुसार स्वादानुसार मीठ घ्यायचंय. राई आणि जिरं आपल्याला दोघा मिळून पाव चमचा एवढा घ्यायचा आहे, जिरं आणि राई मिळून. चला मग आता पोहे स्वच्छ 3 पाण्यामध्ये असे धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ असे पोहे धुवून मस्त असे कोरडे करून घेऊया. बघा अशा प्रकारे मस्त हे आता सुटसुटीत झालेले आहेत. आता एका कढईमध्ये 3 चमचे तेल घालायचे आणि ह्यामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे, तळून घेऊन काढून ठेवायचे. ते का काढून घ्यायचे ते पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आता हे शेंगदाणे मस्त खरपूस असे तळून घेतलेले आहेत. आता हे एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवायचे आणि त्याच तेलामध्ये आपल्याला आता राई आणि जिरं घालून घ्यायचे. आता हे सर्वप्रथम पूर्ण असे शेंगदाणे काढून घ्यायचे आणि तेल गरमच आहे, त्यामध्ये आपल्याला राई आणि जिरं घालून घ्यायचंय. हिंगही घालायचंय. बघा अशा प्रकारे हिंग घालून घ्या आणि त्यावर कांदा घालून घ्या. कांदा परतून थोडंसं त्यामध्ये मीठ, जे चवीपुरता मीठ लागेल तेवढं घालून घ्यायचंय. मिरची आणि कढीपत्ता. मिरची कधीही तेलावर नाही घालायची, कारण तेलामध्ये त्याचा तिखटपणा उतरला जातो. मिरची कधी कांद्यावर घालायची. लिंबूचा रस टाकला आणि साखर आणि हळदही घालून घेतली. आता ओलं खोबरं घालून घ्यायचंय. ओलं खोबरं त्यातलं 3 ते 4 चमचे घालून घ्यायचंय. ते मिक्स करून त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरही घालायची आहे. कोथिंबीरचा पण सुगंध खूप छान येतो तेलावर घातल्यामुळे. आणि आता त्यावर पोहे घालून घ्यायचे आणि पोहे मस्त असे अगदी हलक्या हाताने असे परतून घ्यायचे. जोरा जोरात चमचा किंवा पॅचुला फिरवायचा नाहीये. बघा अशा प्रकारे मस्त कोरडे झालेले आहेत पोहे. ते आता व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. बघा अगदी अलगद असे उलट पुलट करायचे, पण जोरदार असं जोरा जोरात असं फिरवायचं नाही, नंतर पोह्याचा चुरा होऊन जातो, कारण पोहे आपण भिजवलेले असतात त्यामुळे. आता शेंगदाणा तुम्हाला मी बोलले होते की नंतर सांगते. तर शेंगदाणा का मी नंतर वरून घालणार आहे. सगळ्यांना शेंगदाणे आवडतात असं नसतं, कधी कधी काही लोकांना शेंगदाणे दाताखाली येतात म्हणून ते बाजूला काढून ठेवतात, मग ते वाया जातात. त्यापेक्षा असे तळून ठेवले आणि नंतर आपण खाताना वर घातले तर आपल्याला ज्यांना हवे असेल ते आपण विचारू शकतो तुम्ही खाणार का, आणि आपण वरून घालून त्यांना देऊ शकतो. अशा प्रकारेच तुम्ही शेंगदाणे घातले आणि त्याची चव पण चांगली लागते. जर तुम्ही कांदा त्याच्यावर घातला तर शेंगदाणाचा क्रंचीपणा निघून जातो आणि त्याला ते मऊ होऊन जातात. आता ह्याला 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर शिजवून घ्यायचे, वाफवून घ्यायचे. बघा आता सुटसुटीत असा असा पोहा एकदम फुलून आलेला आहे. अशा प्रकारे बघा त्याला 2 ते 3 मिनिट मंद आचेवर अशी वाफ दिली की त्याला तो पोहा मस्त फुलून येतो. बघा आता हे आपले पोहे आपले तयार झालेले आहेत. आता ह्याच्यावर थोडंसं अजून कोथिंबीर घालून घ्यायची मस्त अशी, आणि कोथिंबीर घालून ते थोडे परतून घ्यायचे थोडेसे पुन्हा. बघा मस्त अशी पोह्याची रेसिपी आहे. पोहे असे आपल्याकडे महाराष्ट्रात पोहे हमखास बनले जातात सणावाराला, नाश्त्याला किंवा आपल्या घरी प्रोग्राम असला ना तर प्रोग्रामला जर असेल तर सकाळी नाश्त्याला आपण हमखास हे पोहे ठेवतात. आता हे प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. आता बघा वरून शेंगदाणे घालून घ्या, कोथिंबीर घालून घ्या, ओला नारळ घालून घ्या आणि वरून लिंबूची फोडही ठेवून घ्या. आणि अशा प्रकारे तुम्ही ह्यावर कांदा, बारीक चिरलेला कांदा घालू शकता, फरसाण घालू शकता, डाळिंबाचे दाणे घालू शकता, अनेक प्रकारे तुम्ही हे सजवून तुम्ही खाऊ शकता. अशाच प्रकारे तुम्ही बनवा आणि कमेंट्स मध्ये मला सांगा कसे झाले ते. असे मस्त असे सुटसुटीत असे एकदम टेस्टी टेस्टी अशी चवदार अशी ही रेसिपी आहे. तुम्ही बनवा आणि कमेंट्स मध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते, आणि व्हिडिओला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा मस्त असे कांदा पोहे रेसिपी आपली तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा.